नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. शेतीमालाला हमीभाव मिळावा, शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी अशा विविध मागण्यांसाठी राज्यातल्या शेतकऱ्यांनी आजपासून संप पुकारला आहे. संपकऱ्यांनी अनेक ठिकाणी दूध ओतून आणि रस्त्यावर शेतमाल फेकून निषेध नोंदवला. औरंगाबादमध्ये आज सकाळी संपाला हिंसक वळण लागलं. जाधववाडी मार्केटमध्ये शेतकरी नेते जयाजीराव सूर्यवंशी बाजार बंद करण्यासाठी शेतकऱ्यांना आवाहन करत असताना काही व्यापाऱ्यांनी त्यांना मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला आहे. कोपरगावमध्ये संतप्त शेतकरी आंदोलकांनी बाजारात नेला जाणारा कांदा फेकून दिला. कवठे महांकाळ मिरज रस्त्यावर दुधाचे टँकर आणि भाजीपाला भरलेल्या गाड्यांचे टायर रात्री फोडण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातल्या उपरी गावात शेतकरी संपाला पाठिंबा देण्यासाठी दुकानं बंद ठेवून गावाने कडकडीत बंद पुकारला. राज्य सरकारचा निषेध करण्यासाठी बुलढाणा इथे किसान सेनेने आंदोलन केलं. जालन्यात संपाला संमिश्र प्रतिसाद मिळत आहे. शेतकरी संघटनेने जालना कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर रास्ता रोको केलं. नवी मुंबईतल्या कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या भाजी बाजारावर काही शेतकरी संपाचा काहीच परिणाम झाला नाही. नेहमीप्रमाणेच आज सकाळी सुमारे 450 गाड्यांची आवक झाली. फळं आणि कांदा बटाटा बाजारही सुरळीत आहे. लातूरमध्ये विविध शेतकरी संघटना आणि डाव्या पक्षांनी तहसील कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं, तर नव्या गूळ मार्केटसमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. औसा तालुक्यातल्या काजळे चिंचोली इथे दूध आणि भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांनी मात्र आपला माल गावात मोफत वाटला. दरम्यान शेतकऱ्यांशी चर्चा करायला आपण तयार असल्याचं कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी म्हटलं आहे. शिवसेना शेतकऱ्यांसोबत असून शेतकऱ्यांना संप करावा लागतो ही दुर्दैवाची बाब आहे. या संदर्भात शिवसेनेने आपली भूमिका कालच मुख्यमंत्र्यांसमोर मांडली असल्याचं रामदास कदम यांनी म्हटलं आहे. 18व्या भारत रशिया वार्षिक संमेलनात सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सेंट पीटर्सबर्गमध्ये दाखल झाले आहेत. मोदी यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची भेट घेतली. उभय नेत्यांमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. पंतप्रधान मोदींच्या रशिया दौऱ्यादरम्यान कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्पातील 5व्या आणि 6व्या अणुभट्टीबाबतच्या करारावर स्वाक्षऱ्या होण्याची अपेक्षा आहे.
गेली 3 वर्ष सरकारपुढे आर्थिक आघाडीवर मोठी आव्हानं असूनही या आव्हानांचा समर्थपणे सामना केल्यामुळे अर्थव्यवस्थेत पारदर्शकता आली असून भ्रष्टाचाराला आळा बसला आहे, असं केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलं. अर्थमंत्रालयाच्या गेल्या 3 वर्षातील कामगिरीबद्दल प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधताना जेटली म्हणाले की आम्ही पूर्वीची अर्थव्यवस्था बदलण्याचा प्रयत्न केला आहे. विमुद्रीकरण हे भ्रष्टाचाराविरुद्ध उचललेलं महत्त्वाचं पाऊल असून बेजबाबदार अर्थव्यवस्थेवर अंकुश लावला असल्याचं जेटली म्हणाले. जम्मू काश्मीरमधल्या सोपोर इथे सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांदरम्यान झालेल्या चकमकीत 2 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. दरम्यान पाकिस्तानने आज जम्मू काश्मीरमधल्या राजौरी आणि पूंछ जिल्ह्यात शस्त्रसंधीचं उल्लंघन करत भारतीय चौक्यांवर तोफगोळ्यांचा मारा केला, तसंच गोळीबारही केला. भारतीय लष्कराने या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलं असून गोळीबार अजूनही सुरू असल्याचं वृत्त आहे. ब्रिटिश काळापासून पुणे मुंबई दरम्यान डौलाने धावणारी दख्खनची राणी अर्थात डेक्कन क्वीनचा 88वा वाढदिवस आज पुणे स्थानकावर उत्साहात साजरा करण्यात आला. प्रवासी ग्रुप, रेल्वे प्रवासी संघटना आणि पुणे रेल मंडळतर्फे साजऱ्या करण्यात आलेल्या या समारंभात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. नितीन करमरकर यांच्या हस्ते केक कापण्यात आला. आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेला आजपासून लंडन इथे प्रारंभ झाला. यजमान इंग्लंड आणि बांगलादेश यांच्यात सलामीची लढत सुरू आहे. इंग्लंडने नाणेफेक जिंकून बांगलादेशला फलंदाजीचं निमंत्रण दिलं. बांगलादेशने डावाची सावध सुरुवात केली. सलामीला आलेला सौम्य सरकार 28 तर इमुरल काईस 19 धावा करून तंबूत परतला. सलामीवीर तमीम इक्बालने मात्र खेळपट्टीवर पाय रोवत अर्धशतकी खेळी केली. येत्या रविवारी पारंपरिक प्रतिस्पर्धी भारत आणि पाकिस्तान यांच्यात एजबस्टन इथे झुंज होईल. या स्पर्धेत एकूण 8 संघ सहभागी झाले असून 18 जून रोजी अंतिम सामना होणार आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार सामने 3 वाजता सुरू होणार आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.